तर अगदी बिग बॉसच्या पहिल्या दिवसापासून बिग बॉसच्या घरात राडे बघायला मिळणार आहेत. खरं तर पाण्याचे वांदे झाले आहेत सध्या बिग बॉसच्या घरात. पाणी बंद केलं आहे बिग बॉसने, त्यामुळे पाणी मिळतच नाही आहे. अगदी त्यांना ब्रश करण्यापासून सुरुवात झाली असल्यामुळे पाणीच नाही आहे. वॉशरूममध्ये कन्व्हर्सेशन सुरू होतं. वर्षा, आर्या, अंकिता होती आणि पॅडीदादा होते तिथे. त्या वर्षाताईंचं असं म्हणणं होतं की मला तर आता पॉवर मिळाली आहे, त्यामुळे ॲटलिस्ट मला तरी पाणी हवं आहे, बाकीच्यांना नका देऊ. त्यावरती पॅडीदादा असं म्हणाले की तुम्हाला पॉवर मिळाली की काम न करण्याची, पाणी तर सगळ्यांना सारखंच येणार आहे, त्यामुळे हे सहन करावं लागणार आहे. तर त्यांच्यामध्ये एक थोडीशी अशी मजाक मस्ती बघायला मिळाली होती. तर दुसऱ्या बाजूला बघायला मिळतंय की बिग बॉस काहीतरी सांगण्यासाठी घरातल्या सगळ्या सदस्यांना एकत्रित लिव्हिंग एरियामध्ये बोलवतात, पण त्यावेळेला काही वर्षाताई लवकर येत नाहीत. त्या त्यांचा मेकअप करण्यातच बिझी असतात. अगदी सगळे स्पर्धक येऊन काउचवरती बसलेले असतात, पण वर्षाताई आपला मेकअपच करतायत. निकी त्यांना बोलवायला येते, पण निकीचंही त्या ऐकत नाहीत. त्या म्हणतात की लिपस्टिक लावून येते, हे करते ते करते. त्यामुळे अंकितासुद्धा बोलत असते सोफ्यावरून. असं सगळं सुरू आहे. आता पुढे काय होईल, वर्षाताईंचा हा ॲटिट्यूड असाच राहणार आहे का की पॉवर कार्ड मिळाल्यामुळे त्या अशा वागतायत? तुम्हाला काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तिसरी गोष्ट अशी घडली आहे ती म्हणजे यावेळी ब्रेकफास्ट, पहिल्याच दिवसाचा लक्झरियस ब्रेकफास्ट बिग बॉसने ऑफर केला आहे सगळ्या स्पर्धकांसाठी, पण यात काहीतरी वेगळा टास्क आहे. आता हा टास्क काय आहे की हा ब्रेकफास्ट विकत घ्यायचा आहे, शिवाय हा ब्रेकफास्ट त्यांनी अरेंज केला आहे गार्डन एरियामध्ये. गार्डन एरियामध्ये अरेंज केल्यामुळे स्पर्धक आहेत ते आतच कैद झाले आहेत, त्यांना काय गार्डन एरियापर्यंत येण्याची परमिशन नाही आहे. त्यात दोन व्यक्ती येतात, त्यांच्या हातात बोर्ड असतात ज्यावरती लिहिलेलं असतं do not touch. आता या पदार्थांना त्यांनी टच न करता पुढे काय कसा टास्क असणार आहे हे बघणं रंजक ठरणार आहे. बरं, हे सगळं होत असताना जेव्हा ब्रेकफास्ट आलेला बाहेर तेव्हा सगळेच एकत्रपणे दरवाजावरती आले होते. त्यावेळेला छोटा पुढारी यांची हाईट कमी असल्यामुळे सगळ्यांनी अरबाजला इन्सिस्ट केलं की यांना उचलून घे. त्यामुळे अरबाजने त्यांना उचलून घेतलं. अक्षरशः त्यांचं डोकं वरच्या दरवाजाला लागलं होतं. यावरती सगळ्या स्पर्धकांनी खाली उतरल्यावरती त्यांना हसून विचारलं की तुम्हाला काय दिसलं, तर ते म्हणाले की मला स्वर्ग दिसला. यावरून वेगळा हशा पिकला होता. बरं, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ही मजा मस्ती सुरू राहणार आहे का बिग बॉसच्या घरात की अजून काही टास्क आणि राडे बघायला मिळणार आहे? तुम्हाला काय वाटतंय ते नक्की सांगा. आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी stay tune with Marathi Chaska.